शिरपूर तालुक्यातील आदिवासी भागातील टेंभेपाडा या गावात सव्वीस मे रोजी आलेल्या वादळी पावसात मोठ्या प्रमाणावर घराचं नुकसान झालेलं आहे. गरीब आदिवासी परिवारातील काही घरांवर तर छप्परच नाही अशा परिस्थितीत आहेत. मात्र एक महिना उलटला तरी प्रशासनाकडून या गावातील नुकसानग्रस्त गावकऱ्यांना कोणत्याही प्रकारची मदत मिळालेली नाही. प्रशासनाच्या वतीने या संदर्भात उदासीनता दाखवण्यात येत आहे. टेंबेपाडा इथं झालेल्या नुकसानीची पाहणी नुकतीच शिरपूर फर्स्ट संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली. यावेळी गावकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर आक्रोश आढळून आला.
तिगला नीटे दाना दुमे
पात्रा पटा उठ गेला.
पातरा इन खेले उलटा उड़ी जुकू ठेपले बरोबर हा तीन आहे ते चार रोज पण आम्ही बी मी वाहू बनवतो.
हां. हां.
ते.
आपल्या शिरपूर तालुक्यातील आज आम्ही बोराडी भागात टेंबेपाडा या ठिकाणी आलो होतो. दुर्गम भाग आहे, आदिवासी पाडा आहे. या ठिकाणी सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी मोठा वादळासह पाऊस होता. त्यामुळे पावसामुळे आणि वादळामुळे गावामध्ये अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि अनेक ठिकाणच्या घरवरती छत उडाले, भिंती कोसळल्या आणि अनेक झाड स्लॅबवरती पडले. गावामध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. तर सव्वीस तारखेला वादळी वाऱ्यासह अ, या दुर्गम भागामध्ये एवढं मोठं नुकसान झाल्यानंतर तलाठींच्या वतीनं या ठिकाणी अ, पंचनामे करण्यात आले. पण त्यानंतर आज दोन चार दिवसानंतर या सगळ्या प्रकरणाला महिनाभर होणार आहे, तरी सुद्धा अजून प्रशासनाने शासनाने कुठलीही दखल इथं घेतली नाही. किंबहुना इथं साधं अ, प्रशासनातल्या शासकीय अधिकाऱ्यांना किंवा इतर कोणाला इथं भेटून, ग्रामस्थांना भेटून त्यांच्या समस्या जाणून घ्यायलाही वेळ मिळाला नाही. म्हणून आज ग्रामस्थांच्या वतीने आम्हाला एक दोन दिवसापासून अ, बोलवणं होतं की तुम्ही इथं येऊन बघा. तर आम्ही त्यांच्या अ, सांगण्यावरून या ठिकाणी आलो आणि या सगळ्या नुकसानग्रस्त भागाची अ, पाहणी केली आणि हे बघितल्यानंतर इथल्या ग्रामस्थांचे, इथल्या माता भगिनींचे अतिशय अश्रू अनावर आलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. तर आम्हाला प्रश्न असा पडला आहे की एवढं मोठं नुकसान झालेलं असताना, पंचनामे झालेले असताना अजूनही महिनाभर झालेला असून सुद्धा अजूनही यावर का कारवाई होत नाही? यावर काय होणार आहे? काय उपाययोजना शासनाने प्रशासनाने आखलेल्या आहेत ते अजूनही का कळत नाही? हा प्रश्न घेऊन आता आम्ही शासन दरबारी जाणार आहोत. इथल्या सगळ्या गोष्टींचा सगळी पाहणी आम्ही केलेली आहे आणि इथल्या ग्रामस्थांच्या वतीने आम्ही लवकरच प्रशासनासमोर आणि शासनासमोर जाऊ. येत्या काळात जर काही इथं लवकरात लवकर नुकसानाची भरपाई केली गेली नाही, शासनाने जर काही इथं दखल घेतली नाही, तर येत्या काळामध्ये मोठं आंदोलन आम्ही या ग्रामस्थांच्या वतीने शिरपूरच्या प्रशासनाच्या विरोधात उभं करणार आहोत.